होय, तुम्ही खरं ऐकलंय. आज उन्हाळी कांद्याचा बाजारभाव हा 2000च्या वरती गेलेला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात शेती एक जीवन हे आपलं लाडकं यूट्यूब चॅनल. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. सोलापूर 200 ते 1400, सरासरी 18 रुपये. सातारा 1000 ते 2000, सरासरी 1500 रुपये. सातारा 1000 ते 1800, सरासरी 1500 रुपये. पुणे 800 ते 1600, सरासरी 1200 रुपये. नागपूर 1530 ते 2030, सरासरी 1780 रुपये. नागपूर 1400 ते 1800, सरासरी 1700 रुपये. जळगाव 800 ते 1200, सरासरी 1000 रुपये. छत्रपती संभाजीनगर 500 ते 1200, सरासरी 850 रुपये. अमरावती 500 ते 2300, सरासरी 1400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळवण्यासाठी आपला शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक शेअर करा.